ब्रेकफास्टमध्ये पोहे आपण नेहमीच खात असतो, पण नेहमीच्या पोह्यांना जरासा ट्विस्ट देऊन क्विक अँड इझी आणि अतिशय टेस्टी असे मिक्स व्हेजिटेबल पोहा ही रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी सुरुवातीला इथे 1.5 कप पोहे एकदा स्वच्छ पाण्याने धुवून पाणी निथळून थोड्या वेळासाठी झाकून ठेवावे. झाकल्यामुळे त्यातलं मॉइश्चर कमी होत नाही. चला आता मिक्स व्हेजिटेबल पोह्यासाठी भाज्या काय लागणार आहेत ते पाहू. तर इथे मी 1.5 मोठा कांदा कापून बारीक अगदी घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मोठ्या आकारातच कापलेल्या आहेत.
पाव कप बारीक चिरलेला गाजर, एक लहान सिमला मिरची बारीक चिरलेली,
तसेच पाव कपपेक्षा थोडेसे कमी उकडलेले कॉर्न, 7-8 कढीपत्त्याची पाने, पाव कप बॉइल्ड मटार आणि एक छोटा बटाटा सालं काढून अगदी बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलेला. फोडणीसाठी 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरं तसंच पाव टीस्पून हिंग घालून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, 7-8 कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या मी इथे मोठ्या आकारात कापून त्या टाकून इथे मी फिरवून घेतलेला. बटाटे हे मी पाण्यात भिजवून ठेवलेले होते, पण पाणी काढून यामध्ये मी ॲड केलेले आहेत की जेणेकरून कांद्याबरोबर बटाटेही थोडेसे शिजायला मदत होतील. या ब्रेकफास्टमध्ये लहान मुलंही आपल्या घरातील असू शकतात, या उद्देशाने मी इथे हिरव्या मिरच्या मोठ्या आकारात ठेवलेल्या आहेत. कांदा मऊ झालेला आहे. आता यामध्ये बॉइल्ड कॉर्न, बारीक चिरलेला गाजर आणि बॉइल्ड मटार घालून इथे मी परतून घेणार आहे. भाज्यांपुरतंच म्हणजे भाज्यांच्या चवीनुसारच इथे मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि एकत्र छान परतून थोड्या वेळासाठी झाकून एक वाफ देणार आहे. की 2 ते 3 मिनिटाची वाफ देऊन मी इथे पुन्हा चेक केलेलं आहे. आपली भाजी म्हणजेच गाजर त्यामधलं चांगलं शिजलेलं आहे. इतर भाज्या आपण थोड्याशा वाफवून घेतलेल्याच होत्या. ते सिमला मिरची जी आहे ती टाकलेली आहे आणि पुन्हा 1 ते 1.5 मिनिटासाठी इथे झाकून ठेवणार आहे की जेणेकरून तीही चांगली शिजली जाईल. इथे मी सुरुवातीच्या भाज्यांबरोबर सिमला मिरची टाकली नाही, कारण सिमला मिरची ही नेहमी पटकन एका वाफेत शिजून येते. तर इथे आपली सर्व भाज्या चांगल्या शिजून झालेल्या आहेत. आता 1 ते 2 मिनिटासाठी आपण यांना चांगलं परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घातली तरी चालते, पण इथे 1.5 कप पोह्यांसाठी हे प्रमाण परफेक्ट आहे. तर इथे भिजवलेले पोहे आहेत ते थोडेसे मोकळे करून घेतलेले आहेत आणि यामध्ये ॲड करून पुन्हा हलक्या हाताने आपण हे पोहे मिक्स करून घेतलेले आहेत. मिक्स करत असताना इथे बारीक चिरलेली कोथिंबीर पण आपण घालणार आहोत की जेणेकरून तीही छान याबरोबर मिक्स होईल. त्याचप्रमाणे अर्ध लिंबू मी यामध्येच घातलेला आहे, कारण लिंबू हे पोह्यांमध्ये नेहमी छानच लागतं, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही वरून देखील हे वापरू शकता. आज मी व्हेजिटेबल पोहामध्ये ज्या भाज्या वापरलेल्या आहेत या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात कोणत्याही भाज्या वापरू शकता.
आपण नेहमी कांदा पोहे ब्रेकफास्टमध्ये करतच असतो, पण अशा चवीचे पौष्टिक असे सर्व भाज्या वापरून पोहे केले वेगळी टेस्ट म्हणून आपल्याला कंटाळाही येत नाही. तर असे पोहे तुम्ही ट्राय करून नक्की बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता पोहे आपले 1 मिनिटाची वाफ देऊन तयार झालेले आहेत. तर सर्व करताना पोह्यांवर बारीक चिरलेली कोथिंबीर, कोकण साईडच्या लोकांना पोह्यांवर नेहमी ओलं खवलेलं खोबरं लागतं, पण ते तुम्ही स्किप करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक शेव घालूनही सर्व करू शकता. तर आजची माझी जराशी वेगळी आणि टेस्टी पौष्टिक अशी मिक्स व्हेजिटेबल पोहा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला आवडणारच आहे, पण माझा व्हिडिओ आणि माझी करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.